नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या नावाने बिंजोरमध्ये पळणाऱ्या सुंदरच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुमचं खरंच मनापासून मी हात जोडून म्हणजे आभार व्यक्त करतो की तुम्ही माझ्यासाठी, निंबाळकर सरांसाठी आणि सुंदरसाठी जेवढं माझ्या यूट्यूबवरती तुम्ही म्हणजे एवढं प्रोत्साहन दिलं आणि तुम्ही जे प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल मी खरंच तुमचं खूप ऋणी आहे. आणि आयुष्यामध्ये हे जे तुम्ही मला प्रेम देता, हे प्रेम मी कधीच म्हणजे जीवनात कधीच विसरणार नाही. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या नावासाठी आपल्या सुंदरला पळायचं आहे आणि सरांचं नाव देखील जोपर्यंत मी आहे तोपर्यंत या बिंजोरच्या क्षेत्रात कायम राहील. आणि जरी आपल्याला वासरं नाही लागली तरी आपण आणखी नवीन नवीन वासरू काही पण आपण प्रयत्न करू, तुमचं देखील प्रेमाची तेवढी साथ देखील आपल्याला आहे आणि सरांचं नाव कायम बिंजोरच्या क्षेत्रात आपण टिकवून ठेवू. तर पहा मित्रांनो, आज तुम्हाला सांगायचं झालं तर बिंजोरच्या क्षेत्रात म्हणजे आपल्या सर्व महाराष्ट्र बैलगाडी क्षेत्रामध्ये आजचा दिवस म्हणजे आज खूप वाईट दिवस आहे. कारण या दिवशी आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजित सर निंबाळकर हे आपल्या सर्वांना सोडून गेले. मित्रांनो, अक्षरशः एवढं वाईट वाटतं ना हा दिवस म्हणजे कधी वाटलं पण नव्हतं की हा दिवस आपल्याला बघायला भेटेल. परंतु मित्रांनो, तेच आपल्या सर्वांचं एक ध्येय आहे की या सरांचं नाव मुंबई बिंजोरच्या क्षेत्रात कायम टिकून राहावं म्हणून मित्रांनो आपण हा सुंदर खरेदी केला आहे मित्रांनो. आणि खरंच या सुंदरवरती जेवढं लोकांनी मला प्रेम दिलं आहे त्यांचं मी कधीच म्हणजे कधीच विसरू नाही शकत आभार. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल नक्की मी सरांचा कोण आहे आणि मी एवढी मेहनत का घेतोय, तर पहा मित्रांनो, असं जर म्हणायला गेलो तर सरांचं आणि माझं नातं काय नव्हतं, परंतु मुंबई बिंजोरच्या क्षेत्रामध्ये एक सावलीचं मैदान झालेलं, त्या मैदानामध्ये सर प्रथमतः जेव्हा त्या सुंदरला घेऊन आले होते तेव्हा माझी आणि सरांची या मैदानामध्ये प्रथमतः भेट झाली होती. मित्रांनो, अक्षरशः संपूर्ण दिवस मी, सर आणि माझा मित्र आम्ही एकत्र होतो. तर मित्रांनो, या दिवसामध्ये आम्ही खरंच खूप गोष्टी बिष्टी एकासोबत बोललो. सर देखील बकासूरबद्दल त्यांचं प्रेम व्यक्त करत होते, मथुरबद्दल सांगत होते. त्याचबरोबर मित्रांनो, सरांनी मला सांगितलं की आपल्याला आज म्हणजे कोणासोबत शर्यत होती आम्हाला अगोदर माहिती नव्हतं, पण नंतरला समजलं की सुंदर विरुद्ध मथुरी शर्यत होणार आहे. तर मित्रांनो बघा, एक म्हणजे मजेशीर गोष्ट होती अशी. तेव्हा सर हे त्यांच्या बायकोशी म्हणजे आपल्या सर्वांच्या ताई अंकिता यांच्यासोबत बोलत होते, परंतु अंकिता ताईचं मात्र तेव्हा लाडका मथुर होता आणि ताईंना मथुर खूप आवडायचा आणि ताई देखील बोलत होत्या सरांसोबत मेसेजवरती की मथुरच शर्यत जिंकणार असं सरांचं बोलणं चालू होतं. आणि खरं तर खूप चांगले स्वभावाचे होते सर आपल्या सर्वांचे, परंतु कुठेतरी जी एक वाईट गोष्ट घडली ती आता गोष्ट आपण बोलायला नको. परंतु मित्रांनो, त्या दिवशी माझी आणि सरांची खरी ओळख झाली होती. सर आम्ही एका ताटात म्हणजे थोडंसं फार आमचं खाणं वगैरे पण चाललं होतं, टाइमपास शेंगदाणे वगैरे आम्ही खात होतो मस्त. त्या कटाड्यावर बघून बकासूरची शर्यत बघितली. त्या शर्यतीमध्ये बकासूर आणि बच्चा एकत्र पळायला, मी, सर, सरांचे अजून एक दोन मित्र होते. नंतर तसेच आम्ही सुंदरला झुपताना देखील खाली मी सरांच्या सोबत होतो. सर मला काही म्हणजे सरांकडनं मला चांगला अनुभव येत होता. सर सांगत होते त्यांना कसं कसं म्हणजे नवीन नवीन काही गोष्टी शिकायला भेटल्या यांकडनं. तर मित्रांनो, आता त्यानंतरला सुंदरचे दोन पराभव झाले या मैदानामध्ये. एक वरदानसोबत एक पराभव झाला आणि एक पराभव ह्याच्यासोबत झाला, आपला मथुरसोबत पराभव झाला राहुल दादांच्या. परंतु जाताना सर कुठेतरी खरंच म्हणजे नाराज होऊन गेले होते. 1-1.5 लाख रुपये सरांची काहीतरी त्या मैदानामध्ये म्हणजे शर्यत हारले होते, पैसे गेले होते सरांचे आणि सर स्वतः सांगत होते. आणि नक्की जेव्हा सर गाडीमध्ये बसलेले जाताना त्या सरांच्या चेहऱ्यावरती ते दुःख दिसून आलं होतं की कारण सर खरं खरं बोलायला तर सर खूप हौशी खेळाडू होते. सर ज्या उत्साहाने आणि आनंदाने आले होते तर त्यासाठी खरंच म्हणजे खूप, परंतु काय आता नशिबाच्या गोष्टी आहेत, तिथं हार झाली सरांची. पण त्यानंतरला सर गेले मुंबई घाटावरती गेल्यानंतरला मग मला एक वासरू घ्यायचं होतं स्वतःला खरं तर. तर मी बोललो की सरांना या गोष्टीचा खरं तर खूप अनुभव आहे, तर आपण कोणाला विचारतो. मग मी सरांना मेसेज टाकला होता की सर मला असं असं वासरू बघितलं आहे, वासरू खरेदी करायचं आहे. तर तेव्हा मला सर बोलले होते, बघ वासरू जर तुला कधी पण घ्यायचं असेल तर वासरू पलवून घे, दोन पैसे जास्त गेले तरी चालतील. परंतु मित्रांनो सध्या आपल्याकडे तेवढं नव्हतं, पण आपल्याला वाटलं की ही वस्तू सरांचं नाव कायम टिकवेल म्हणून आपण ही वस्तू खरेदी केली. तर मित्रांनो अशा प्रकारे सरांचं आणि आपलं नातं म्हणजे एका दिवसात घट्ट झालं. परंतु तेच बिंजोरच्या क्षेत्रात सर्व प्रेक्षकांची इच्छा होती की सरांचं नाव कायम राहावं आणि तेच प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करायची होती, म्हणून मी हा वस्तू खरेदी केला आहे. तुमच्या सर्वांचं प्रेम असंच असू द्या माझ्यावरती. तर हाच आपल्या सुंदरचा आणि आपला आणि सरांचा कायम नाव टिकवण्याचा हा जीवन प्रवास इथं एवढा आहे. आणि आपल्याला खरंच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत सुंदर आणि सरांचं नाव कायम जोपर्यंत बैलगाडी क्षेत्र तोपर्यंत ठेवायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमचं मत देखील नक्की मांडा.